चंदगड तालुक्यातील दुंडगे माध्यमिक विद्यालयात दहावीचा भावनिक सदिच्छा समारंभ. संजय साबळे यांचे परीक्षा आणि आत्मविश्वासावरील प्रेरणादायी मार्गदर्शन, गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव, मनोगतातून शाळेप्रती कृतज्ञता.
चंदगड तालुक्यातील दुंडगे माध्यमिक विद्यालय इथं इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ उत्साहपूर्ण, प्रेरणादायी आणि भावनिक वातावरणात पार पडला. कार्यक्रमास ज्येष्ठ मार्गदर्शक संजय साबळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक RJ Patil होते. प्रास्ताविकात DD Hongekar यांनी दहावीचं वर्ष विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील निर्णायक पर्व असल्याचं नमूद करून सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शैक्षणिक आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. आपल्या मार्गदर्शनात संजय साबळे म्हणाले की, परीक्षा म्हणजे केवळ यश अपयशाचं मोजमाप नसून वर्षभर केलेल्या कष्टांना योग्य दिशा देणारा निर्णायक टप्पा आहे. नियमित, नियोजनबद्ध आणि सातत्यपूर्ण अभ्यासातून यशासोबत आत्मविश्वासाचीही कमाई होते. आपण काय आहोत यापेक्षा आपण काय करू शकतो याचा विचार करा. आत्मविश्वास, सकारात्मक दृष्टिकोन आणि प्रामाणिक कष्ट याच्या जोरावर अशक्यही शक्य करता येतं, असं सांगत त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण केलं. दहावीचे वर्गशिक्षक NT Benke यांनी शिस्त, चिकाटी आणि सातत्याच्या बळावर उज्ज्वल यश संपादन करण्याचं आवाहन केलं. विद्यार्थ्यांनी मनोगतातून शाळेतील आठवणी, शिक्षकांचं मार्गदर्शन आणि मित्रमैत्रिणींच्या सहवासाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. गजेंद्र कांबळे, सुजल पाटील, सुबोध खन्नूरकर, श्वेता नौकुडकर, पूनम खन्नूरकर, शर्वरी गवेकर, संस्कृती गवेकर, अनुष्का खन्नूरकर, समृद्धी कोकितकर आणि भक्ती कन्नूरकर यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन NTSP Nandalkar यांनी केलं, तर आभार YB Patil यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.